नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी प्रकरण टाकायला चालू केलेले आहेत. आता आपण भाग 2 चं पहिलं प्रकरण समरूपता या ठिकाणी बघत आहोत. आज लेक्चर नंबर 11 आहे आणि या आधीचे लेक्चर्स किंवा भाग 1 चं पहिलं प्रकरण तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आजच्या लेक्चर मध्ये आपण काय बघणार आहे तर समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी आपण आज बघणार आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा प्रमेय आहे. याच्यावरती तुम्हाला बोर्ड एक्झामला प्रश्न विचारलाच जातो. ठीक आहे, आता बघूया प्रमेय काय आहे ते. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला आपल्या लाईक करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर मग बघूया प्रमेय काय दिलेला आहे. आणि मी ह्याच्या आधी पण सांगितलं, जर तुम्हाला प्रमेय समजले तर त्याच्यावर आधारित जी गणित आहेत ती सुद्धा छान पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी सुटणार आहेत, समजणार आहेत. ठीक आहे, आता बघा, जर दोन त्रिकोण समरूप असतील तर त्यांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे, आता पहिल्यांदा आपल्याला काय दिलेले आहे, दोन समरूप त्रिकोण या ठिकाणी दिलेले आहेत आणि आपल्याला काय सिद्ध काय करायचं आहे तर त्याच्या क्षेत्रफळाचे गुणोत्तर, म्हणजेच पहिल्या लेक्चरवर गेलो आपण क्षेत्रफळाचे गुणोत्तर कसे काढायचे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, क्षेत्रफळाचे गुणोत्तर हे त्याच्या संगत भुजांच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते. म्हणजे जेव्हा दोन त्रिकोण एकमेकांना समरूप असतात त्यावेळेला संगत भुजा ह्या काय असतात, त्यांच्या वर्गाच्या गुणोत्तरा एवढं त्याचं क्षेत्रफळचे गुणोत्तर असते. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला देताना काय दिलेले आहेत तर दोन समरूप त्रिकोण दिलेले आहेत. ते आपण कशात लिहितो, पक्षामध्ये लिहितो, म्हणून पक्षात लिहिलेलं आहे त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR. ABC आणि PQR हे काय झाले, समरूप त्रिकोण आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी उंची म्हणून इथं काय घेतलंय, AD लंब BC आणि PS लंब QR आहे, तेच आपण फक्त पक्षामध्ये लिहिलेलं आहे. लंब म्हणजे काय असते, उंची असते. ठीक आहे, साध्य काय करायचंय तर दोन त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर हे संगत बाजू ज्या आहेत म्हणजे संगत भुजांच्या वर्गांच्या गुणोत्तरा एवढे असते. आता म्हणजे संगत बाजू म्हणजे कसं बघा, AB ला संगत बाजू काय असणार आहे, PQ असणार आहे, पण इथं नुसत्या बाजू लिहायचे आहेत का संगत बाजू आपल्याला प्रमाणात नाही लिहायच्या, तर काय लिहायचंय आपल्याला तर वर्गांच्या गुणोत्तरा म्हणजे दोन्ही बाजूंचा काय करायचा, वर्ग करायचा, म्हणजे जेवढ्या बाजूंचे गुणोत्तर आहे तेवढ्या बाजूंचं काय करणार आहे, वर्गाचे गुणोत्तर या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. हेच आपल्याला काय करायचंय, सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता बघा सिद्धतामध्ये काय घेतलं तर त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर घेतलं. त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे गुणोत्तर काय असतं तर काय असतं? बेस इंटू हाईट, म्हणजेच तुमचा पाया गुणिले उंची असते, बरोबर आहे. म्हणून ह्या त्रिकोणाचा पाया काय आहे? BC आणि उंची काय आहे? AD, म्हणून BC गुणिले AD. आणि इथं बघा पाया QR आणि उंची PS, म्हणून या ठिकाणी QR गुणिले PS. ठीक आहे. आता इथं गुणाकाराचं चिन्ह होतं म्हणून हे दोन काय घेतले? गुणोत्तर सेपरेट केले आपण फक्त, आणि याला नंबर 1 दिला. ठीक आहे. आता बघा त्रिकोण ABD म्हणजेच कुठला बघा ABD हा त्रिकोण घेतला आणि इकडं PQS हा त्रिकोण या ठिकाणी घेतलेला आहे. B बरोबर Q हे आपल्याला देतानाच पक्षामध्ये दिलेलं आहे म्हणून ते आपण काय लिहिलं? B बरोबर Q, कोन B बरोबर कोन Q. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हा लंब असल्यामुळे इथला जो कोन आहे तो काय असणार आहे? 90 अंशाचा असणार आहे. त्यामुळे ते दोन्ही कोन परत काय झाले? एकरूप झाले. आणि ते दोन्ही कोन एकरूप असतील तर हे दोन त्रिकोण एकमेकांना काय असणार आहेत? समरूप असणार आहेत. कशावरून? तर कोको कसोटीवरून. ठीक आहे. आता हे जर दोन त्रिकोण एकमेकांना समरूप झाले तर त्याच्या ज्या बाजू असतात, संगत बाजू, ह्या काय असतात? प्रमाणात असतात. म्हणून या ठिकाणी आपण काय घेतलं बघा AD छेद PS, म्हणजे बघा AD छेद PS आणि AB छेद PQ, AB छेद PQ घेतलं. ठीक आहे. ह्याला नंबर 2 दिलं. आता त्रिकोण ABC समरूप त्रिकोण काय घेतलेला आहे? PQR दिलेला आहे. आणि तसं असेल तर ह्याच्या बाजू घेताना आपण काय करणार आहे? AB छेद PQ, नंतर BC छेद QR आणि AC छेद PR या पद्धतीने घेतले. आता एक निरीक्षण केलं तर या ठिकाणी बघा AD छेद PS ला AB छेद PQ आहे आणि AB छेद PQ ला या ठिकाणी आपण काय लिहू शकतो? BC छेद QR लिहू शकतो, बरोबर आहे. आता परत एकदा 1 वर जावा, 1 वरती घेतलं तर या ठिकाणी बघा क्षेत्रफळ म्हणजे त्रिकोण ABC चे क्षेत्रफळ छेद त्रिकोण PQR चे क्षेत्रफळ बरोबर BC छेद QR गुणिले AD छेद काय होते? PS होते, बरोबर आहे. म्हणजेच AD छेद PS च्या ऐवजी आपण काय लिहिलं? AB छेद PQ, पण AB छेद PQ म्हणजेच काय आपलं तर BC छेद QR आहे. म्हणून AD छेद PS म्हणजे पहिलं दुसऱ्याला आणि दुसरं तिसऱ्याला असेल तर पहिलं आणि तिसरं सुद्धा बरोबर असते एकमेकांना. म्हणून AD छेद PS च्या ऐवजी आपण काय लिहिणार? BC छेद QR लिहिणार आहे. म्हणून या ठिकाणी बघा AD छेद PS होतो त्याच्याऐवजी आपण काय लिहिलं? BC छेद QR, 2 आणि 3 वरून. आता इथे BC गुणिले BC आणि QR गुणिले QR आला. BC गुणिले BC म्हणजे BC चा वर्ग झाला, QR गुणिले QR म्हणजे QR चा वर्ग झाला. आणि त्याच पद्धतीने संगत भुजा राहिलेल्या आहेत ते सुद्धा काय असणार आहेत? वर्गांच्या प्रमाणातच असणार आहेत. ठीक आहे. हा होता आपला समरूप त्रिकोणाच्या क्षेत्रफळांचा प्रमेय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ समजला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. शिकवण्याची पद्धत कशी वाटते तेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. आणि उद्या आपण बघणार आहे सराव संच 1.4, जो की अत्यंत महत्त्वाचा सराव संच आहे. ठीक आहे, तोवर आपले डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.